नमस्कार, Thane Live आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. प्रभाग क्रमांक एकोणीस मधील पहिली ते पंधरावीच्या विद्या विद्यार्थ्यांकरिता माजी नगरसेवक विकास रेपाळे तसेच माजी नगरसेविका नम्रता भोसले-जाधव यांच्या माध्यमातून मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाला प्रभागातील अ, लाखो विद्यार्थ्यांनी, हजारो विद्यार्थ्यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे.
आता फाटक साहेब पण आले, तर आता सगळ्यांनी जरा आपण शांत बसलं पाहिजे की नाही? हा, सगळ्यांनी जरा लहान मुलांनी, मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना वह्या हव्या. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे प्रभाग क्रमांक एकोणीस मधील पहिली ते पंधरावीच्या मुलांना मोफत वह्या वाटपचा कार्यक्रम साहेब गेली दहा वर्ष हा राबवण्यात येतो. आणि साहेब यावेळेला चार टप्प्यांमध्ये आपण हा कार्यक्रम करतोय. आता ह्या ठिकाणी इथे आहे, त्याच्यानंतर हजुरी, गौतमनगर आणि जरांडेवाडी इथल्या मुलांकरता मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे कृष्णाचे नंदनवन या ठिकाणी वह्या वाटपचा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर ह्या आज ह्या ठिकाणी ह्या परिसरातील परबवाडी, साठेवाडी, धर्मवीर नगर, सेवालाल नगर अशा आमच्या ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी वह्या वाटपचा कार्यक्रम आहे. साहेब अविरत हा कार्यक्रम गेली दहा वर्ष हा मी असेल, माझ्या सहकारी नम्रता भोसले मॅडम असतील किंवा माझे सगळेच हे सहकारी असतील, यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आयोजित करत असतो. आपण आवर्जून या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी, मुलांना सदिच्छा देण्यासाठी आलात साहेब, मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि मी समीर दळवी यांना विनंती करतो की आपण पुढचे कार्यक्रमाचे सूत्र.
तसंच आज या कार्यक्रमाला सन्माननीय वैती साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याकरता सन्माननीय वैती साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
तर आपण बघू शकता, शिवसेना प्रभाग क्रमांक एकोणीस मधील इयत्ता पहिली ते पंधरावीच्या विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे.
मी विनंती करतो की आदरणीय विकास रेपाळे साहेब यांनी सन्माननीय वैती साहेबांचा सत्कार आणि सन्मान करावा.
तो माजी नगरसेवक विकास रेपाळे आणि माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून या मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचे जे आयोजन करण्यात आलेलं आहे.
अ, या ठिकाणी आपण बघितलं तर प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आज माजी नगरसेवक विकास रेपाळे तसेच माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून पहिली ते पंधरावीच्या विद्यार्थ्यांकरिता मोफत वह्याचं वाटप या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे.
गेले दहा वर्षापासून सातत्याने हा वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे तो राबवण्यात येत आहे. सुमारे सातशे विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी वह्यांचं वाटप करण्यात येणार आहे आणि या कार्यक्रमाला आपण बघू शकता माजी आमदार आणि
तसेच या ठिकाणी माजी आमदार रवींद्र फाटक हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे आणि प्रभागातील हजारो विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
मी विनंती करेन वैती साहेबांना की आपण आपल्या या आजच्या कार्यक्रमाच्या आपण या सर्व विद्यार्थ्यांना, पहिली ते पंधरावीचे विद्यार्थी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, तर मी वैती साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या वतीने या सर्व विद्यार्थ्यांना ही जी आपली पुढची पिढी आहे यांना आपण शुभेच्छा द्याव्या.
नम्रता भोसले जाधव आणि सर्व शिवसेना प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात येत आहे.
शांत बसा.
आज आज या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम, ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय रवी फाटक साहेब, विकास रेपाळे आणि पदाधिकारी सर्व संस्थेचे आणि नम्रताताई भोसले, गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम सातत्याने सुरू आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही जी परंपरा आपल्याला सुरू करून दिलेली, तीच परंपरा आज सर्व या ठिकाणी आपण करतोय. आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी कशा प्रकारच्या सूचना, कशा प्रकारचे आदेश देखील आहेत की आपल्या प्रत्येक विभागामध्ये मुलांसाठी काही उपक्रम राबवावे. त्याच्यामधला हा उपक्रम वह्या वाटपाचा, मला वाटतं की काही ह्यापूर्वी फाटक साहेब होते किंवा बरेचसे मंडळी होते की त्या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेब देखील प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहत होते आणि असेच कार्यक्रम सातत्याने सुरू ठेवलेले आहेत. नाही तर फक्त इलेक्शन आलं की वह्या वाटप असतील, इतर कार्यक्रम करत असतील, पण फाटक मॅडम, विकास रेपाळे मॅडम आणि नम्रताताई भोसले हे नेहमी अशा प्रकारचे कार्यक्रम जे समाज उपयुक्त कार्यक्रम आहेत ते नेहमी या ठिकाणी करतायत. त्यांना खऱ्या अर्थाने शुभेच्छा. त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी हे देखील सातत्याने जे कार्यक्रम आपण ह्या शिवसेनेच्या माध्यमातून करत आहे त्याला चांगल्या प्रकारे साथ देतात आणि असेच कार्यक्रम पुढा पुढे नेहमी करत असतात. अशाच प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो की ह्या पुढे देखील आपण या विभागामध्ये समाज उपयुक्त कार्यक्रम आपण नेहमी करताय, ह्या पुढे देखील करावे. मी रेपाळे साहेबांना माहिती माहीत आहे, मी नेहमी मागून देखील म्हणत असतो की बरीचशी मंडळी फाटक साहेब कमी झाली असे कार्यक्रम करायला. काही लोक नगरसेवक आहेत ते वर्षातून काही ना काही कार्यक्रम करत असतात, त्याच्यात विकास रेपाळे, नम्रता फाटक मॅडम यांचा पहिला नंबर असतो. आणि चांगले उपक्रम आपण ह्या ठिकाणी करतायत. पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा. नागरिकांच्या अशाच जे काही सुखसोयी आहेत, ज्या नागरिकांच्या काही आपण सेवा करू शकतो त्या ह्या माध्यमातूनच करा, अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर मी विनंती करेन की आदरणीय फाटक साहेबांना की आपण आपल्या या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या वतीने आपण शुभेच्छा द्याव्यात.
एक साईडला आहे ना, त्याला म्हणा त्या साईडला जाय. इकडे या ना, मागे काय दिसत नाही रे सगळ्यांना. एक मिनिट, एक फोटो काढून
मोफत वह्या वाटपाच्या कार्यक्रमासाठी या व्यासपीठावरती सन्माननीय ज्येष्ठ नगरसेवक अशोक वैद्य, आमचे दुसरे सहकारी विकास रेपाळे, नम्रताताई भोसले आणि मला वाटतं मी सर्व शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, या विभागातले सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, या सगळ्यांची नावं घेत नाही, पण मुलं कावचाव करतायत, त्यांना वह्या पाहिजे आहेत, त्यांना भाषणामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. पण खास करून विकास रेपाळे आणि नम्रताताईंचा मनापासून मी अभिनंदन करेन की दरवर्षी जसं अशोक वैद्य बोलले की प्रभागामध्ये जे कार्यक्रम आपण करत असतो. आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी शिकवण आम्हाला ठाणे शहरामध्ये दिली आहे ती शिकवण आपण महाराष्ट्राचे आमचे नेते सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वच लोक या विभागात ठाणे शहरामध्ये प्रत्येक विभागामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करत असतो आणि आम्ही जात असतो. आणि या माध्यमातून मला वाटतं विकास रेपाळे, नम्रताई भोसले आणि त्यांची पूर्ण टीम या विभागामध्ये आज वह्या वाटपाचा कार्यक्रम काय असेल, छत्री वाटप असेल, ज्या ज्या गोष्टी छोट्या छोट्या ज्या लोकांना गरजू आहेत त्याच्यामध्ये आपण पुढाकार घेत आहेत. म्हणून तुमचं दोघांचं मनापासून मी कौतुक करतो. आपण बोलवून आमचा सन्मान केल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आणि आता आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. तर वह्या वाटप हा कार्यक्रम
तर आपण बघत असाल, शिवसेना प्रभाग क्रमांक एकोणीस मधील इयत्ता पहिली ते पंधरावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांकरिता माजी नगरसेवक विकास रेपाळे आणि माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर आज प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांकरिता माजी नगरसेवक विकास रेपाळे तसेच माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या
या
आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात टाळ्यांची देऊया.
माध्यमातून मोफत वह्याचे वाटप या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला माजी आमदार रवींद्र फाटक हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आहे या ठिकाणी वह्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे.
आज सर्व मान्यवर या व्यासपीठावरती उपस्थित आहेत, त्यांना आपण सर्वांनी ओळखता. आपण सर्वप्रथम पहिली ते दहावीच्या मुलांना सर्वांनी घट्ट उभे राहा, हळूहळू हळूहळू थांबा, बसू नका, बसू नका, थांबा थांबा थांबा.
हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये प्रभागातील सुमारे सातशे विद्यार्थ्यांना
तुम्हाला जागेवरती वह्या मिळणार आहेत, गडबड करू नका, गोंधळ करू नका, बसा बसा बसा, पाच पाच मुलं
कुठेतरी माजी
या
फक्त या.
नगरसेवक विकास रेपाळे असतील तसेच माजी नगरसेविका नम्रताताई भोसले असतील यांच्या माध्यमातून प्रभागामध्ये अनेक जे सामाजिक उपक्रम आहेत ते राबवण्यात येत येणार येत असतात.
वह्यांचं वाटप आहे ते या ठिकाणी करण्यात येत आहे. सातत्याने माजी नगरसेवक विकास रेपाळे आणि माजी नगरसेविका नम्रता भोसले
तसेच
कुपन
जाधव यांच्या
या ठिकाणी आज
फक्त इकडे द्यायचं,
माध्यमातून सातत्याने या विभागामध्ये जे
मोफत वह्यांचे वाटप कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे.
बाकी मुलांनाही कुपन द्यायचं नाही.
उपक्रम आहे ते सातत्याने राबवले जातात.
चला या.
नागरिकांना विविध उपक्रमांच्या माध्यमातून काही ना काहीतरी देण्याचं काम आहे ते या दोन्ही नगर माजी नगरसेवकांच्या माध्यमातून केलं जातं आणि सातत्याने विविध उपक्रम राबवले जातात.
आपण बघितलं तर स्वतः माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या माध्यमातून
आणि आज देखील आपण बघता याचाच एक भाग म्हणून आज
एकोणीस मधील
पहिलीच्या विद्यार्थ्यांना आहे या ठिकाणी वह्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे.
पहिली ते पंधरावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप आहे ते करण्यात येत आहे आणि त्यामुळे मुलांमध्ये देखील एक उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय.
कार्यक्रम सन्माननीय विकासजी उपाध्याय, चंद्रहार सौ नम्रताताई भोसले जाधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण राबवत आहोत.
आपण बघितलं तर स्तुत्य उपक्रम असा माजी नगरसेवक विकास रेपाळे तसेच माजी नगरसेविका नम्रताताई भोसले यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पहिलीचे विद्यार्थी आहेत.
सुमारे सातशे विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्यांचं वाटप आहे ते करण्यात येत आहे. पहिली ते पंधरावी पर्यंतच्या सर्व
कृपया शांतता राखा. अजून जरासा कार्यक्रम बाकी आहे.
याचं वाटप आहे ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक विकास रेपाळे आणि माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून या वह्यांचं वाटप करण्यात येत आहे.
आपण या ठिकाणी बघितलं तर पहिलीचे विद्यार्थी या ठिकाणी यांना प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी वह्यांचं वाटप आहे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
आणि आपण बघत असाल तर अत्यंत उत्तम अशा दर्जांच्या वह्या या ठिकाणी मुलांना देण्यात येत आहे. आणि या या वह्यांवर देखील शिक्षणाचं महत्त्व सांगणारं स्लोगन देखील यामध्ये टाकण्यात आलेले आहे आणि मुलांमध्ये शिक्षणाबद्दल
आज बघितलं तर या वह्या वाटपांच्या कार्यक्रमाला आज प्रभागातील हजारो विद्यार्थी आहेत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
जागेवर जाऊन बसा. जी मुलं होती वरती आले तुम्ही आपापल्या जागेवर जाऊन बसा, जरा पुसून घ्या.
इयत्ता पहिली ते पंधरावीच्या विद्यार्थ्यांकरिता माजी नगरसेवक विकास रेपाळे तसेच माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून हा स्तुत्य उपक्रम असा या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे.
चला बाहेर लवकर लवकर चला या पुढे, बाकीच्या मुलांनी या. ज्यांना टेबलवर वाटप आहे तीच मुलं फक्त टेबलवरती येतील.
जवळजवळ साडेतीन हजार वह्यांचं वाटप आहे ते आज या ठिकाणी करण्यात येत आहे.
ज्यांना वह्या भेटल्या त्या मुलांनी बाहेर जा.
पहिली ते पंधरावी पर्यंतचे सर्व विद्यार्थी आहेत, जे प्रभागातील गोरगरीब जे विद्यार्थी आहेत त्यांना या वह्यांचं वाटप आहे ते करण्यात येत आहे.
समोर बघा, समोर बघा.
काय आहे लक्ष?
चला एका रांगेत बाहेर व्हा, तिथून खाली उतरायचंय. ये बाहेर. ज्यांना सांगितलं तेच उठतील जागेवर, बाकी कोणी उठू नका. सर्वांनी बसून घ्या, बसून घ्या. ज्यांना सांगण्यात आले तीच मुलं उठतील, बाकी सर्वांनी बसून घ्या. आपल्याला जागेवरती वह्या देतील, आपण बसून घ्या.
प्रभाग क्रमांक एकोणीस मधील इयत्ता पहिली पंधरावीच्या विद्यार्थ्यांकरिता मोफत वह्यांचं वाटप या ठिकाणी
नक्कीच आपण पाहिलं तर इयत्ता पहिली ते पंधरावीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी दहा विद्यार्थ्यांना प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी मोफत वह्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आज प्रभागातील हजारो विद्यार्थी आहेत या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि अतिशय स्तुत्य उपक्रम असा माजी नगरसेवक विकास रेपाळे तसेच माजी नगरसेविका नम्रता भोसले-जाधव यांच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे.
हे तर लावा, हे लावा,
आता सर्वांनी शांतता राखा.
हे माईक लाव.
एक मिनिट ऐका माझं.
हा ते तर बस मी लावतो ना, बघा करून मी सगळे लावतायत मला.
आता तुम्हाला भोसलेबाबू वह्या मिळणार आहे.
चार झाले कार्यक्रम.
शांतता राखा.
सर, विकास रेपाळे आणि नम्रताताईंच्या माध्यमातून जे आहे ते विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप उपक्रमाचं आयोजन केलं, काय सांगाल?
तुम्ही गोंधळ करा.
दरवर्षी विकास रेपाळे आणि नम्रताई भोसले या लहान मुलांना वह्या वाटप असेल, सत्या वाटप असेल, हे या विभागामध्ये मोठ्या पद्धतीने कार्यक्रम राबवत असतात, म्हणून त्या दोघांचं मनापासून मी कौतुक करतो. आणि लहान मुलांना, विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठांना जे लोकांना पावसामध्ये किंवा विद्यार्थ्यांना वह्या वाटप पाहिजे जे पाहिजे ते लोकांना आपण देऊ शकतो. आणि या माध्यमातून दिघे साहेबांनी ही प्रथा चालू केली होती, ती कायमस्वरूपी आम्ही शिंदेसाहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्वच विभागामध्ये पदाधिकारी असतील, तसंच विकास रेपाळे असतील, आमचे अशोक वैद्य साहेब असतील, नम्रताई असतील, आम्ही सगळेच लोक करत असतो आणि त्यांना मनापासून मी त्यांचं कौतुक करतो. असे आपण कार्यक्रम करत राहा आणि लोकांचा आपल्याला त्याच्यामध्ये एक जागृती होते.
तर काय सांगाल, शिवसेना आणि एक अ, समाजकारण हे एक अतूट नातं जे आहे ते ठाणेकरांच्या मनात रुजलेलं आहे, अ, काय सांगाल याबद्दल?
अ, प्रभाग क्रमांक एकोणीस यांच्या वतीने ह्या ठिकाणी पहिलीपासून तर पंधरावीपर्यंत विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य त्यामध्ये वह्या वाटपाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. गेले ही परंपरा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू करून दिलेली, तीच परंपरा आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी प्रत्येक ठिकाणी सुरू ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये अ, पहिलाच मला वाटतं विकास रेपाळे आणि नम्रताताई फाटक यांनी ही, अ, ही, अ, भोसले यांनी ही जी ब-, आपली जी का हे कार्यक्रम आहेत हे कार्यक्रम अशाच प्रकारे नेहमी सुरू ठेवत आहेत. मला तर वाटतं सालाबादप्रमाणे नेहमी जे जे, अ, उपक्रम ह्या विभागामध्ये असतील, पावसाळी असतील, छत्री वाटप असेल, वह्या वाटप असतील, शैक्षणिक साहित्यामध्ये किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपक्रम असतील, ह्या म-, ह्या ह्याच्या प्रभागाच्या माध्यमातून, अ, भो-, भोसले मॅडम आणि प-, विकास रेपाळे हे नेहमी करत असतात. एक चांगला उपक्रम ह्या, अ, विभागामध्ये येत अस-, चांगले होत असतात. आणि, अ, आपण पाहिलं असेल की, अ, खऱ्या अर्थाने ज्या मुलांना आवश्यकता आहे त्या गोष्टी लवकरात लवकर उपलब्ध करून दिल्याबद्दल, अ, सर्वप्रथम ह्या सर्व पदाधिकारी असतील आणि विकास रेपाळे असतील, नम्रताताई भोसले असतील यांना देखील शुभेच्छा देतो की असेच उपक्रम भविष्यामध्ये आपल्याकडनं सुरू ठेवा आणि आम्ही देखील, अ, आपल्या ह्या उपक्रमांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विकास रेपाळे आपल्यासोबत असं काय सांगाल, काय ही संकल्पना आहे, आता किती विद्यार्थ्यांना वाटप केलेलं आहे आणि पुढे भविष्यात काय कसं वाटप असणार आहे?
मला वाटतं आदरणीय वैती साहेब आणि फाटक साहेबांनी सांगितलं की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली ही परंपरा आहे की विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वह्या म्हणून देण्याचं, आणि माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा उपक्रम गेली अविरत असा दहा वर्ष हा उपक्रम राबवतोय. मी असेल, माझ्या सहकारी नम्रता भोसले मॅडम असतील. आज आपण या ठिकाणी परबवाडी, सेवालाल नगर, साठेवाडी, धर्मवीर नगर इथल्या आठशे मुलांना या ठिकाणी आपण वह्या वाटप केल्यात. याच्यानंतर अर्ध्या तासानंतर हजुरी, गौतम नगर, जरांडेवाडी इथली जवळजवळ एक सातशे आठशे मुलांना आपण देतोय. उद्या परत आनंद विश्व गुरुकुल या ठिकाणी रघुनाथ नगर असेल, अगदी एम I D C वसाहत असेल, सुर्वेवाडी असेल, इथल्या मुलांना आपण उद्या वह्या वाटप करतोय. अगदी कशिश पार्कसारख्या सोसायटीमध्ये देखील आपण वह्या वाटपचा हा उपक्रम करतोय. मी खरं तर स्वतःला भाग्यवान समजतो की दिघे साहेबांनी उपक्रम जो सुरू केला होता, जो जो शिंदे साहेबांनी अविरत सुरू ठेवला, आदरणीय म्हस्के साहेबांनी सुरू ठेवला, आदरणीय फाटक साहेब, वैती साहेब, ह्या आमच्या सगळ्या सिनियर लोकांनी जो सुरू ठेवला तो सुरू ठेवण्याचं भाग्य मला आणि नम्रता भोसले मॅडमला मिळालंय. काहीतरी एक समाजासाठी देण्यासाठी कायमच आम्ही आमच्या प्रभागात मी असेल, नम्रता भोसले मॅडम हे काही ना काहीतरी करतच असतो आणि हा एक त्याचा भाग आहे. या विद्यार्थ्यांना एक त्यांच्या शैक्षणिक जो त्यांचा वाटचाल आहे त्याच्याकरता ह्या आमच्याकडनं दिलेल्या, शिवसेनेकडनं दिलेल्या शुभेच्छा.
नम्रता भोसले जाधव यांच्याशी आपण संवाद साधतो कार्यक्रमाचा आयोजन. काय काय सांगाल, मोठ्या प्रमाणात हा स्लम विभाग असेल किंवा मध्यमवर्गीय सर्व कुटुंब आहेत आणि दहावं वर्ष आहे, काय पालकांची रिएक्शन येते जेव्हा अशा पद्धतीने आपण वाटप करता, समाजसेवा करता?
मला असं वाटतं की आपण नगरसेवक म्हटलं तर आपण सर्व क्षेत्रात काम करणं तितकंच गरजेचं असतं आणि ज्या वेळेला आपला प्रभाग एक सुशिक्षित नगरसेवक निवडून देतो त्यानंतर प्रभागाकडून पण अपेक्षा असते की त्या सुशिक्षित नगरसेवकांनी शैक्षणिकदृष्ट्या देखील सामाजिक कार्य केलं पाहिजे. आणि आमचा पक्ष शिवसेना पक्ष, बाळासाहेबांचा विचारांचा पक्ष, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा समाजकार्याचं एवढं मोठं जे काय आहे सागर, त्याचा पक्ष, आणि या सागरामधून जी काही मोती त्यांनी आमच्यासाठी ठेवलेत ते कायमस्वरूपी आम्ही वेचत, मग वह्या वाटप असू दे, ज्येष्ठ नागरिकांकरता छत्रा वाटप असू दे, असे विविध नानाविध उपक्रम आम्ही राबवत असतो. मग शाळा क्रमांक अठरा इथे टी एम सीची, त्याला शैक्षणिक सुविधा पुरवणं असू दे किंवा त्यांना वर्षभर ज्या काही शैक्षणिक अभ्यासक्रम करताना ज्या काही अडीअडचणी येतात त्यांच्यासाठी आम्ही कायमस्वरूपी नेहमी कटिबद्ध राहतो. त्यानंतर आपण दहावी बारावीचे जे गुणगौरव आहे त्यांचा देखील सत्कार मोठ्या प्रमाणावर करतो. म्हणजे या माध्यमातून आपण कायमस्वरूपी ही माझी काही गोरगरीब मुलं आहेत ही कुठेही शिक्षणापासून वंचित राहू नये किंवा यांना शिक्षणबाह्य मुलं जी आहेत ही आपण अगदी शून्य टक्क्यावर या प्रभागात आणून ठेवलेली आहेत. असे उपक्रम राबवून त्यांना कायमस्वरूपी आपण प्रोत्साहन देण्याचं काम करतो. मग अशी माझी बरीच मुलं आहेत ज्यांना वेगवेगळ्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेली आहेत, निपुण मिळवलेली आहेत, त्यांना देखील आपण एक व्यासपीठ देण्याचा नेहमी प्रयत्न करतो. हे वयावाटपचा जो उपक्रम आहे हे निमित्त मात्र आहे. या माध्यमातून त्यांना येणाऱ्या शैक्षणिक वर्षाच्या आम्ही शुभेच्छा देत असतो आणि नेहमी त्यांना आपण सगळ्यांना संधी देतो की कोणत्याही क्षेत्रात पुढे जायचं असू दे, जो राजकारण असू दे किंवा समाजकारण असू दे किंवा अजून कोणत्या क्षेत्रात पुढे जाताना शिक्षणाची पायरी ही मजबूत असली पाहिजे, हा संदेश आम्ही कायमस्वरूपी त्यांना देतो. आणि या माध्यमातून हा एक वह्या वाटप हा एक छोटासा उपक्रम, या माध्यमातून आम्ही बाळासाहेबांना, दिघे साहेबांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आमच्या शिंदे साहेबांचे जे काही शिकवण आहे, आमचे जे काही शिवसेनेचे नेते ते देखील अगदी मोठ्या स्वरूपात झाले असले किंवा मोठ्या पदावर असले तरी आज वह्या वाटप सारखा कार्यक्रम देखील प्रत्येक शाखा शाखांमधून आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून होतो. याचं अहोभाग्य आम्हाला लाभलंय. हा चार स्तरावर आपण कार्यक्रम करतोय. प्रत्येक ठिकाणी साडेसातशे ते आठशे मुलं आहेत. तुम्ही बघितलं असेल अगदी मुलांचा अथांग सागर आहे इथे. हा फक्त मेंटल हॉस्पिटल परिसरातली मुलं आहेत, त्यानंतर हाजुरी जरांडेवाडीतली मुलं आहेत, गौतम नगरमधली मुलं आहेत, उद्या रघुनाथ नगर अहिल्यादेवी परिसर सुरवाडीतली मुलं आहेत, कशिश पार्कमधली मुलं आहेत. असं चार ठिकाणी चार टप्प्यात या प्रभागात आपण कार्यक्रम करतो. आणि तुमच्या सर्व पत्रकारांचे आभार की तुम्ही ह्या छोट्या छोट्या बातम्या आमच्या कार्याच्या तुम्ही या ठाणेकरांपर्यंत पोहोचवता, त्याबद्दल आभार.
आपण पाहू शकतो महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री डॉक्टर एकनाथराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली.
चला आता इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, शांत राहा, इकडे लक्ष द्या. आता तुम्ही जिथे बसलाय तिथेच बसून राहा, तुम्हाला बसल्या ठिकाणी वह्या मिळणार आहे, त्यामुळे कोणीही गोंधळ गडबड करू नका.
नक्कीच आपण बघितलं तर आज माजी नगरसेवक विकास रेपाळे तसेच माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक एकोणीस मधील पहिली इयत्ता पहिली ते पंधरावीच्या विद्यार्थ्यांकरिता मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता.
तुम्हाला बसल्या ठिकाणी वह्या मिळणार आहे, त्यामुळे कोणीही गडबड करू नका. ओके, बसल्या ठिकाणी तुम्हाला वह्या देण्यात येतील, तुमचं बसल्या ठिकाणी वह्या बघा आणि वह्या भेटल्यानंतर थेट उठून बाहेर जायचं, एका रांगेत गडबड करायची नाही.
आणि या मोफत वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला हजारो विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि माजी नगर माजी आमदार रवींद्र फाटक हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते.
बसून घ्या, बसून घ्या, एका ठिकाणी बसून घ्या, तुम्हाला बसल्या ठिकाणी वह्या देण्यात येतील.
ऐका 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 ऐका, एक मिनिट. ज्या मोठ्या मुलांना आता वह्या दिल्या ना त्यांनी कृपया वर या, तुम्हाला जास्त वय आहे, या कमी वह्या आल्या तुम्हाला. एक मिनिट, एक मिनिट माझा ऐका. ज्या सहावी ते पंधरावीच्या मुलांना आता वह्या दिल्या त्यांनी रिटर्न आणा
आपण जर बघितलं तर प्रभाग क्रमांक एकोणीस मधील हजारो विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत.
जरा प्लीज, परत या.
अरे हे लहान पोरं आहेत रे. हे चल मागे ना, मागे ना, मागे ना. पडाल पडाल खाली.
मागूया. थोडं हे घे ना मागे. Madam madam.
या ठिकाणी अतिशय स्तुत्य उपक्रम असा माजी नगरसेवक विकास रेपाळे तसेच माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस मधील हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी मोफत वह्या वाटपाचा लाभ या ठिकाणी घेत आहेत.
आता माझं दोन मिनिटं ऐका जरा प्लीज, एक मिनिट जरा, एक मिनिट जरा सगळ्यांनी शांत व्हाल का जरा? हर्षाली, जरा सगळ्यांनी शांत व्हाल का? मिलिंद दादा, एक रुपेश खाली जा.
नक्कीच आपण बघितलं तर प्रभाग क्रमांक एकोणीस मधील हजारो विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि माजी नगरसेवक
स्वरूप इथे मध्ये उभे राहा सगळे, चला. अक्षय और एक बाकी.
विकास रेपाळे तसेच माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्याचा लाभ या ठिकाणी हजारो विद्यार्थ्यांनी या ठिकाणी घेतल्या घेण्यात घेतला आहे.
चला एक मिनिट, मी काय सांगतो ऐका. ज्यांना वह्या मिळाल्या त्यांनी आता प्लीज बाहेर जायचंय. ज्यांना मिळाल्या त्यांनी आता बाहेर जायचंय.